टिळा टिकली लावल्यास थेट शिक्षा कल्याणमधील गांधी शाळेचा अजबतवा पालकांचा संताप ठाकरे सेनेने विचारला जाब कल्याणमधील ही शाळा हिंदूंच्या धार्मिक आस्था दुखावत असल्याचं समोर आले विद्यार्थ्यांनी टिळा टिकली लावल्यास अथवा हाता धागा हातात धागा बांगडी घातल्यास त्यांना शिक्षा देण्यात येईल असा फतवा या शाळेनं काढलेला आहे त्याविरोधात पालकांचा संताप अनावर झाला आहे त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे तक्रार दिली आहे तर या तक्रारी प्रकाराविरोधात उद्धव सेनासुद्धा आक्रमक झाली आहे त्यांनी व्यवस्थापन मुख्याध्यापकांना धारेवर धरलेलं आहे यावेळी मोठा तणाव झाला पोलिसांचा बंदोबस्त मागवण्यात आला शाळेत विद्यार्थ्यांना टिळा टिकली आणि हातात धागे बांधण्या शाळेने बंदी घातली जर कोणी टिळा टिकली अथवा हातात धागा ब बांधून आले तर त्याला शिक्षा देण्यात येईल असा फतवा कल्याणमधील श्रीमती कांताबेन शांतीलाल गांधी स्कूलने काढलं आहे त्यामुळे पालक संतप्त झाले त्यांनी या शाळेची तक्रार थेट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे केले हा अजब फतवा काढल्यानंतर वातावरण तापलेला आहे प्रकरण अंगावर शेकत असल्याचं दिसतंच या शाळेच्या व्यवस्थापनाने मग सासूदपणाची भूमिका घेतली त्यांनी असा काही प्रकार केला नसल्याची भूमिका घेतली घाबरलेल्या व्यवस्थापनाने मग आपल्या भूमिकेवर पांघरूण घालण्याचा प्रयत्न केला आम्ही असा कुठलाही फतवा काढलेला नाही शाळेत धार्मिक तेढ होऊ हुन, निर्माण होणे यासाठी फक्त सूचना दिल्या असा कंगावा या शाळेने केला आहे पण यातून शाळा प्रशासनाने फतवा काढल्याचं मान्य केलं आहे कडा आणि बांगडेने इजा होणे यासाठी आम्ही ते बंद केलं आहे त्याचबरोबर धागे यामुळे शाळेत धार्मिक वाद होत असल्याने त्या देखील काढाव्या लागल्या अशा सूचना पालकांना दिल्याचं शाळेचे सेक्रेटरी मनोहर पालन स्वप्नाली रानडे शाळा डायरेक्टर आणि मुख्याध्यापक संजय पाटील यांनी त्यांची बाजू मांडली केसी गांधी स्कूल म्हणून एक शाळा आहे प्राथमिक आणि माध्यमिक स्कूल आहे त्या स्कूलमध्ये भयानक मोठा प्रकार घडला आहे बऱ्याचशा पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या माझ्याकडे तक्रार आल्या त्या तक्रारानुसार कपाळावर टिकला विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थींच्या कपाळावर जी काय टिकली असते हातामध्ये जो रक्षाबंधन आणि राखी ह्या सगळ्या काढण्यात देण्याकरता जी शाळेने जी सक्ती आणली त्या सक्तीच्या विरोधात मी शाळेमध्ये जाऊन मुख्याध्यापकांना त्यांच्याशी चर्चा केली का, के का आपल्याकडं अशी जी सक्ती केली त्या सक्तीवरता तुमच्याकडं कुठल्याही प्रकाराचा जी आर आहे का शासनाचा असा जेव्हा मी विचारण्यात आले त्यांनी त्या गोष्टीमधून पळवाट काढण्याकरता मला आम्हाला थाथूरमाथूर कारणं दिली त्यानंतर माझ्यासोबत असलेले पालक आणि विद्यार्थीनं त्या गोष्टीची गवाई दिली ती गवाई दिल्यानंतर शाळे शाळेने थोडा मान्य करण्याची अशी एक प्रक्रिया दाखवली आणि म्हणाले आम्ही शिक्षकांना विचारतो पण मुख्याध्यापकच या ज्या दोषी आहेत कारण मुख्याध्यापकांकडे जेव्हा पालक गेले होते त्या पालकांना मुख्याध्यापांनी म्हणालं की आमच्या शाळेचा एक रूल काढला आहे का कुठल्याही प्रकाराचा आम्ही विद्यार्थ्यांच्या कपाळाला टिकला किंवा विद्यार्थ्यांच्या डोक्याला टिकली हे आम्ही लावून देणार नाही ते तिकडे उघड झालं त्यानंतर शिक्षणाधिकारीकडे मी ही लेखी तक्रार दिली आहे आठवड्याभरामध्ये काही दिवसांमध्ये त्यांनी ते आश्वासन दिलं आहे आणि त्यांना नोटीससुद्धा काढली आहे येणाऱ्या आठवड्याभरामध्ये जर त्यांनी ह्याच्यावर सक्त कारवाई करून विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टीमधनं सुटका नाही दिली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने शाळेवर अथवा शिक्षणाधिकाऱ्यांवर आम्ही आंदोलन काढून हा फतवा जो काढला आहे त्या फतव्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मी रुपेश चंद्रकांत भोईर याच्यामध्ये आम्ही कसा शुक्रवारी जेव्हा मी तक्रार दिली शिक्षण अधिकाऱ्यांनी त्वरित त्याच्यावर कारवाईचा आदेश काढला नोटीस काढली शनिवारी माझा मुलगा शाळेत गेल्यानंतर त्याच्यासोबतही तच प्रकार झाला त्याने येऊन घरी सांगितलं का बाबा मला टिकला पुसायला सांगितलं आहे आणि त्याला वॉशरूममध्ये नेऊन त्याचासुद्धा शिक्षकांनी टिकला पुसून घेतला त्यानंतर मला जातीने कळाला काही शाळा काही ह्यांनी ठरवलेलंच आहे आणि हा फतवा काढलेलाच आहे त्या फतवाच्या विरोधात मी आणि माझा संपूर्ण पक्ष हा याचा विरोध करतो ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी कल्याण